पुण्यामध्ये देहूरोड ते आकुर्डीमध्ये पायी दिंडी काढण्यात आली. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा आषाढी वारी पालखी सोहळा म्हणजे MAHARASHTRA च्या गौरवशाली वारकरी संप्रदायाचा महामेळाच असतो. नामा म्हणे धन्य झाले ते संसारी, न सांडीती वारी पंढरीची. याप्रमाणे देहूरोड ते आकुर्डीपर्यंत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये कामगार प्रबोधन दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्साहवर्धक वातावरणामध्ये गुणवंत कामगार प्रकाश घोरपडे यांनी श्री संत तुकाराम महाराज यांचा वेश परिधान केला होता. त्यामुळं सर्व भाविक त्यांचे दर्शन घेत होते. वारी दरम्यान हरिभक्त परायण शामराव गायकवाड यांनी पालखी सोहळ्याविषयी माहिती कथन केली. हरिभक्त परायण यादवराव तळोले, रामदास मांदळे, तानाजी एकोंडे, काळूराम लांडगे, मुरलीधर दळवी यांनी तालबद्ध भजनं सादर केली. न्यू इंग्लिश स्कूल माण येथील शिक्षक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी वारकऱ्यांचा वेश परिधान करून भजन करत दिंडीत सामील झाले होते. MAHARASHTRA कामगार कल्याण मंडळाचे प्रथम सहाय्यक आयुक्त मनोज पाटील, कल्याण निरीक्षक संदीप गावडे, अनिल कराळे, प्रदीप बोरसे, प्रमोद जोशी, न्यू इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक अंबादास रोडे, निवृत्त मुख्याध्यापक सुभाष चटणे, साहित्यिक सुरेश कंक, हरिभक्तपरायण अशोक महाराज गोरे, शामराव सरकाळे, गझलकार रघुनाथ पाटील, कवयित्री श्यामला पंडित, शोभा जोशी, योगिता कोठेकर, रेणुका हजारे आदींनी आपापल्या हातात पर्यावरण संवर्धन, प्रदूषण, वन्य प्राणी संरक्षण, पाणी बचत याबाबत जनजागृती करणारे पिंपरी चिंचवडकर साहित्यिकांच्या काव्यपंक्तीचे फलक घेऊन सामील झाले होते. गुणवंत कामगार भरत शिंदे, शंकर नाणेकर, हनुमंत जाधव, अण्णा गुरव आदी गुणवंत कामगार आणि श्रमिक वर्ग बहुसंख्येनं दिंडीमध्ये सामील झाले होते. वारी दरम्यान पोलीस मित्र राजेश हजारे, कवी तानाजी एकोंडे, सुभाष चव्हाण, सतीश देशमुख, मुरलीधर दळवी आणि कामगार कल्याण मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. NTV NEWS मराठीसाठी प्रतिनिधी संदीप भगत, पुणे.